अमोल मिटकरी जे काही बाजारू विचारवंत आहेत, कालपर्यंत ते छत्रपती शिवराय, फुले शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या महापुरुषांवर व्याख्यान करून दहा हजार वीस हजार जर त्यांना सुपारी दिली तर ते येऊन व्याख्यान करत होते. आता त्या सुपाऱ्या त्यांच्या बंद झालेल्या आहेत. आता त्यांनी पक्षातील सुपाऱ्या घेणं चालू केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष कार्यालयातून त्यांना मानधन चालू होतं. म्हणजे व्यक्ती जर पवारांवर आरोप करायला लागले, यांनी अगोदर स्वतःची लायकी तपासावी, ज्यांना आज सबंध महाराष्ट्रामध्ये बाजारू विचार म्हणतो म्हणून संबोधलं जातंय. आणि लोकसभे
अनेक आरोप केलेले आहेत, काय सांगाल?
हे बघा, काल परवा दिवशी एक दोन दिवसापासून लोकसभेचा जसा निवड निवडणुकीचा निकाल लागलाय तेव्हापासून पळून गेलेली राष्ट्रवादी असेल किंवा पळून गेलेली शिवसेना असेल यांचा जळफळाट सुरू झालेला आहे. यांचे जे मालकं बसलेले आहेत वरी, मोदी आणि शहा, यांच्यापुढे आपली स्वतःची किंमत दाखवण्यासाठी यांची फडफड चालू आहे. अमोल मिटकरी जे काही बाजारू विचारवंत आहेत, कालपर्यंत ते छत्रपती शिवराय, फुले शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या महापुरुषांवर व्याख्यान करून स्वतःचं कुटुंब चालवत होते. तोपर्यंत जनमानसात होते, माणसात होते. दहा हजार वीस हजार जर त्यांना सुपारी दिली तर ते येऊन व्याख्यान करत होते. आता त्या सुपाऱ्या त्यांच्या बंद झालेल्या आहेत. आता त्यांनी पक्षातील सुपाऱ्या घेणं चालू केलेलं आहे. काल त्यांनी स्टेटमेंट केलं की रोहित दादांवर मला माझ्या लेवलच्या लोकांसोबत टीका करा, रोहित दादा वगैरे अशा व्यक्तींबद्दल मला बोलू नका. खरोखरच त्यांचं खरं आहे. रोहित दादा हे तीन साडेतीन लाख लोकसंख्या असलेल्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि ह्यांना मागच्या दाराने आम्ही पक्षामध्ये घेतलं होतं. त्यावेळेस पवार कुटुंब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होता आणि त्यांना विधान परिषद दिली होती. आणि विधान परिषदेच्या अगोदर त्यांचे जुने भाषणं काढून टाका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष कार्यालयातून त्यांना मानधन चालू होतं. म्हणजे पगारीवर काम करणारे व्यक्ती जर पवारांवर आरोप करायला लागले, यांनी अगोदर स्वतःची लायकी तपासावी, ज्यांना आज सबंध महाराष्ट्रामध्ये बाजारू विचार म्हणतो म्हणून संबोधलं जातंय. आणि लोकसभेच्या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने सांगितलेलं आहे की पुरोगामी महाराष्ट्र आणि पुरोगामी देश हा छत्रपती शिवराय, फुले शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर चालणार आहे. मोहन भागवत असतील, हेगडेवार असतील किंवा गोळवलकरांचे विचार या देशाने नाकारलेले आहेत. आणि दुसरं एक संबंध माध्यमातून आम्ही चर्चा बघतो की सुनेत्राताईंना राज्यसभेवर घेऊन केंद्रात मंत्री करा अशी मागणी आहे. आणि कोण मागणी करते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या गटाचे कार्यकर्ते करतात. कुठून करतात? बारामतीतून. अहो, जो शपथविधी नरेंद्र मोदींनी घेतला त्या शपथविधीसाठी दादा उपस्थित नव्हते आणि तुम्ही दादांच्या घरच्याला काय म्हणता की त्या ठिकाणी राज्यसभेवर घेऊन केंद्रीय मंत्री करा. आणि दुसरीकडे पुन्हा चर्चा उठवली जाते अजितदादांच्या कार्यकर्त्याकडून की पार्थ पवारांना पण राज्यसभेवर घ्या. मग माझं म्हणणं आहे अजितदादांनाही पद पाहिजे, सुनेत्राताईंना पद पाहिजेत, पार्थ पवारांना पद पाहिजेत, त्या जय पवारांना पद द्या. मग याच्यासाठी अजितदादांनी घरोबा केलाय का? याच्यासाठी अजितदादा नाराज आहेत का? अजितदादांना सामान्य कार्यकर्त्यांचं लोकांचं काही घेणं देणं नाही. अजितदादा जे काही भाजपमध्ये गेलेले आहेत, संघाची विचारधारा स्वीकारलेली त्यांनी. त्यामुळं त्यांचे जे काही प्रसार माध्यमातून बोलणारे प्रवक्ते आहेत यांना माझं आणखीनही विनंती आहे, आणि जर यानंतर तुम्ही शरद पवार साहेब असतील, रोहितदादा पवार असतील किंवा सुप्रियाताई असतील यांच्याबद्दल बोलताना जर अपमानजनक वक्तव्य केलं तर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत.